आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Shirala विधानसभा मतदारसंघातील ऐतवडे बुद्रुक गावातील राष्ट्रवादीचे आमदार मानसिंगराव नाईक गटाच्या प्रमुख 50हून अधिक कार्यकर्त्यांनी भाजप शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देत त्यांचे स्वागत केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती जगन्नाथ माळी, ज्येष्ठ नेते बाबा गायकवाड, भाजपचे सरचिटणीस संग्राम गोईंगडे, माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, कारवेचे माजी सरपंच विठ्ठल गडकरी, बाबासो कांबळे, लाडेगावचे सागर पाटील, गोरख खोत, बंडू शेखर यांच्यासह परिसरातील मान्यवर उपस्थित होते. ऐतवडे बुद्रुक गावातील यशोधन पतसंस्थेचे संस्थापक शशिकांत शेटे, चेअरमन अमर शेटे, कर्मवीर दूध संस्थेचे माजी चेअरमन बाबगोंडा पाटील, माजी संचालक सुनील बुद्रुक, हारून मुल्ला, शिवाजी फसाले, प्रकाश गायकवाड, रवींद्र शिंदे, गजानन बागणे, नंदकुमार शेटे, सतीश देसाई, रणजित येरळकर, महेश बुद्रुक, सागर नांगरे, दीपक जाधव, कुबेर गायकवाड, सद्दाम मुल्ला, प्रकाश गायकवाड, बंडा शिंदे, बाजीराव नांगरे, विश्वास गायकवाड, पोपट चव्हाण, संदीप कदम, धनाजी गायकवाड, अजित पुणेकर, सर्जेराव गायकवाड, प्रवीण वंटकर, जयकर गायकवाड, प्रकाश गायकवाड, सागर पाटील, प्रशांत शेटे, तुकाराम गायकवाड, संतोष पाटील, सुरेश गायकवाड, सुरेश कोरे, चंद्रकांत फसाले, सागर फसाले, बंडा दोडगे, अमोल कदम, वैभव गायकवाड, निलेश नांगरे, अमोल शिंदे, विश्वास गायकवाड, दादासो फसाले, सूरज सुतार, बाबूराव आलुगडे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.